नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. आज मार्केटमध्ये थोडीशी आपल्याला गर्दी पाहायला मिळू शकते, कारण उद्या शनिवार असल्यामुळे मार्केट पूर्णपणे बंद असतं. तर याचा परिणाम म्हणून आज ग्राहकांची संख्या थोडी आज आपल्याला खरेदीसाठी वाढलेली पाहायला मिळू शकते. तर याचा परिणाम आज शेतमालाच्या दरावरती पाहायला मिळतोय का, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाची चांगल्या प्रकारे आवक आपल्याला आज पाहायला मिळते, त्याचबरोबर जे काही शेतमालाचे दर आपल्याला कमी जास्त पाहायला मिळत आहेत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर समजतील. तर या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्न मक्याचे कणीस आपल्याला पाहायला मिळते. तर आज स्वीटकॉर्न कणसासाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर आज मार्केटमध्ये थोडंसं तेजीचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली होती, परंतु मार्केटमध्ये ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जास्त पाहायला मिळाल्यामुळे आज लवकर या ठिकाणी आपल्याला जे विक्री या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर बाकी मालासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे दर मिळू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता लिची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लिचीला या ठिकाणी आज चांगल्या प्रकारे मागणी पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता रत्नागिरी हापूस या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आंबा पाहायला मिळतोय. तर आज रत्नागिरी हापूससाठी चारशे रुपये डझन या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर चांगला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये केशर आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर केशर आंब्यासाठी आज सत्तर रुपये किलो ते नव्वद रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आज आपल्याला केशर आंब्यासाठी उतरलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला केशर आंबा पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता अननसाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज अननसासाठी कमीत कमी चारशे रुपये डझन ते जास्तीत जास्त सात रु सातशे रुपये डझन या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर पिकलेले अननस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला साईजनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपई आपल्याला पाहायला मिळते. तर पपईसाठी आज कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त तेरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळत आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पण चांगला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी आपल्याला एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे पपईसाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता सनखरबूज या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज सनखरबुजासाठी कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज पाहायला मिळते. तर आज खरबुजासाठी आपल्याला कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण चांगले पाहायला मिळते आज. या ठिकाणी आपण पाहू शकता चिक्कूची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज चिक्कूला आज कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चिक्कू पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला थोडासा बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चिक्कू पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये संत्री या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज संत्रीसाठी कमीत कमी तीस रुपये किलो, जास्तीत जास्त या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर साईजनुसार या ठिकाणी आपल्याला ऐंशी रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर संत्रीसाठी मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कलिंगडासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कलिंगडासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कलिंगड पाहायला मिळते. आज या ठिकाणी पाहू शकता ग्राहकांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या मार्केटमध्येच पाहायला मिळते. तर आज चांगल्या प्रकारे गर्दी या ठिकाणी आज पाहायला मिळालेलं आहे. तर मार्केटमध्ये थोडंसं तेजीचं वातावरण या ठिकाणी आज पाहायला मिळते आपल्याला. या ठिकाणी आज पाहू शकता निर्मल जातीचं खरबूज आपल्याला पाहायला मिळते. तर आज निर्मल जातीच्या खरबुजासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर मार्केटमध्ये थोडंसं आज तेजीचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये चांगल्या प्रकारे वाढ आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता अंजिराची क्वालिटी एक नंबर आपल्याला पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला अंजीर पाहायला मिळते. तर आज अंजिरासाठी कमीत कमी चाळीस रुपये किलो ते जास्तीत जास्त साठ रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता एक नंबर या ठिकाणी आपल्याला क्वालिटी पाहायला मिळते.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता लिंबाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लिंबामध्ये आज कोणत्याही प्रकारची तेजी अ, किंवा घट या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. तर बाजारामध्ये आज वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला अ, लिंबासाठी दर पाहायला मिळत आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लिंबू पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला आवक पण मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, परंतु दरामध्ये कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळालेला नाही आहे. तर अ, जे पावसाचे वातावरण या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेलं आहे, त्याचबरोबर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाल्यामुळे लिंबाची आवक वाढलेली आहे, परंतु या ठिकाणी दरामध्ये कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. तर पाहू शकता आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, परंतु दर हे आपल्याला उतरलेले पाहायला मिळत आहेत चार दिवसापासून.